लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी म्हणते आमचा प्रचंड मोठा विजय झालाय, तर maharashtra मध्ये महाविकास आघाडीला दोन कोटी पन्नास लाख मतं मिळाली आणि महायुतीला दोन कोटी अठ्ठेचाळीस लाख मतं मिळाली. केवळ दोन लाख मतं आपल्यापेक्षा जास्त त्यांना मिळाले. आता आपण जर निर्धाराने मैदानात उतरलो तर निश्चितपणे पंचवीस लाख मतं आपण त्यांच्यापेक्षा जास्त घेऊ. आणि मी पंचवीस लाख म्हणतोय, पन्नास लाख घेऊ, पण वीस लाख मतं जरी आपण त्यांच्यापेक्षा जास्त घेतली तरी देखील दोनशे जागा आपल्या निवडून येतील. मी जसं सांगितलं की आपली लढाई ही तिकडच्या तीन पक्षांशी नव्हती, आपली खरी लढाई चौथ्या पक्षाशी होती. तो चौथा पक्ष होता फेक नरेटिव्ह, रोज खोटं बोल पण रेटून बोल, आणि त्या खोटं बोल पण रेटून बोल अशा ज्या काही त्यांच्या पद्धती होत्या त्याच्यामुळे निश्चितपणे काही ना काही परिणाम हा मतदारावर झाला. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, सत्य जे असतं ते चिरकाळ जिवंत राहतं, असत्य जे असतं त्याचा मृत्यू लवकर होतो. असत्याच्या आधारावर एक निवडणूक जिंकता येते, पण दुसरी निवडणूक त्याच्या भरोशावर जिंकता येत नाही. त्यांना एक चटक देखील लागली आहे खोटं बोलायची. म्हणजे घरी आपल्या नवरा बायकोशी जरी हे खरं बोलत असतील का, मला आता थोडी शंका वाटते. सकाळपासनं रात्रीपर्यंत खोटंच बोलतात, त्यामुळे नवीन काहीतरी खोटं बोलतील, त्याला काय पाहिजे तो मुकाबला यावेळी करू. यावेळी गाफील राहायचं नाहीये, जशास तसं उत्तर आपल्याला द्यायचं आहे. आपण पॉझिटिव्हली आपल्या योजना जर लोकांपर्यंत घेऊन गेलो तर आपल्याला कोणीच पराजित करू शकत नाही. ते काहीतरी वेडवाकडं बोलून जातील आणि दिवसभर त्या वेड्यावाकड्यावरच आपली माध्यमही चालतील आणि आपणही त्याला उत्तर देत राहू. या ट्रॅपमध्ये फसायचं कारण नाहीये. तर लवकरच मागच्या खरीपामध्ये आमच्या शेतकऱ्याला कापसामध्ये आणि सोयाबीनमध्ये जे नुकसान झालं त्याचे पैसे आता त्याच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी थेट जाणार आहे. म्हणजे कसे लोक आहेत ते लक्षात घ्या. इकडे सभागृहामध्ये त्या योजनेचा विरोध करतायत, निवडणुकीकरता योजना केली, मग पैसे कुठनं आणणार, मग योजना होणारच नाही. पण हे किती हुशार लोक आहे. तुम्ही जर गावोगावी जाऊन पाहिलं, यांचेच लोक फॉर्म घेऊन उभे आहेत. हा फॉर्म घराघरात वाटतायत. म्हणजे हे जे भाऊ आहेत सावत्रासारखे तिथे विधानसभेमध्ये आपल्या बहिणीच्या योजनेचा विरोध करतात, ते सख्खे झाल्याचा आव्हानच जणू काही त्यांच्याच खिशातनं आता पैसे देणार आहेत, असे घरोघरी फिरून राहिले आहेत. त्यामुळे अशा बेगडी भावांपासूनही सावध राहावं लागेल आणि आपल्यालाही हे सांगावं लागेल की बहिणींनो, तुमचे खरे भाऊ या मंचावर बसलेले आहे. अख्ख्या देशामध्ये पीक विम्याच्या पेमेंटचा रेकॉर्ड maharashtra ने तयार केलाय. आपण आमच्या शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचा निर्णय घेतलाय. आपण मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना आणली. या योजनेच्या अंतर्गत आमचे जे कृषीचे फीडर आहेत या फीडरला आम्ही सोलरवर कन्व्हर्ट करतो आहोत. याच्यामध्ये नऊ हजार मेगावॅटच्या फीडरचं काम आम्ही ऑलरेडी सुरू केलेलं आहे, जे अठरा महिन्यामध्ये आम्ही संपवणार आहोत. याचा फायदा काय आहे? याचा फायदा असा आहे, अठरा महिन्यानंतर या नऊ हजार मेगावॅटच्या फीडरवर जेवढे शेतकरी आहेत या सगळ्या शेतकऱ्यांना दिवसा बारा तास वीज तीनशे पासष्ट दिवस मिळणार आहे. वेगवेगळ्या मदतीपोटी शेतकऱ्याला किती पैसे दिले माहिती आहे? पंधरा हजार कोटी रुपये हे शेतकऱ्यांना थेट खात्यामध्ये आपण दिले आहेत. आपण सगळ्यांनी निर्धार केला, इतकी मजबूत महायुती आहे, दोनशे पेक्षा जास्त आमदार हो आपल्याजवळ, दोनशे पेक्षा जास्त, आणि कार्यकर्ते तर इतके आहेत. आपण सगळ्यांनी जर निर्धार केला तर निश्चितपणे या ठिकाणी आपण एक चांगला विजय मिळवू. बाधाएं आती है आए, घिरे प्रलय की घोर घटाए. बाधाएं आती है आए, घिरे प्रलय की घोर घटाए. पाँव के नीचे अंगारे, सिर पर बरसे यदि ज्वालाएं, निज हाथों से हंसते हंसते आग लगाकर जलना होगा, कदम मिलाकर चलना होगा, कदम मिलाकर चलना होगा, कदम मिलाकर चलना होगा, कदम मिलाकर चलना होगा.